जय शिवराय, जय शिवराय, शिवराय जय शिवराय. नमस्कार, मी सक्सेस सूरज आपल्या सर्वांचं शिवकार्यमध्ये सहर्ष स्वागत करतो. शिवकार्य अर्थात शिवरायांच्या प्रेरणेने यशस्वी व श्रीमंत होण्यासाठी. शिवकार्य म्हणजे काय? शिवरायांच्या आदर्शांवर आधारित स्वतःचा स्वराज्य निर्माण करणं, स्वतःला यशस्वी व श्रीमंत बनवणं, त्याचबरोबर इतरांना यशस्वी व श्रीमंत बनवण्यासाठी मदत करणं. शिवकार्याच्या माध्यमातून आमचं मिशन आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एक लाख शिवप्रेमींना शिवकार्याशी जोडणं. हे शिवकार्य सुरू करण्यापूर्वी आपण दहा प्रश्न स्वतःलाच विचारूयात. आपण जर शिवरायांना आदर्श मानतो तर खरंच आपण त्यांच्याकडून काही शिकलोय का? स्वतःसाठी पहिला प्रश्न, आपण कमकुवत शरीरयष्टीचे शिवराय कधी पाहिलेत का? शिवरायांचा एकही फोटो किंवा कुठल्याही व्हिडिओमध्ये शिवराय तुम्हाला असे कमकुवत, आजारी असल्यासारखे भासतात का? अजिबात नाही. जर शिवराय त्यांच्या शरीराची योग्य काळजी घ्यायचे तर आपण आपल्या शरीराची काळजी घेतोय का? आपण व्यायाम करतोय का? स्वराज्य मिळवण्यासाठी शिवरायांनी पूर्ण अभ्यास केला होता. आपल्या स्वतःची जी काही स्वप्न आहेत, आपल्याला जे काही मिळवायचं आहे त्यात आपला अभ्यास किती झालेला आहे? आपण खरंच अभ्यास केलेला आहे का? मला जे काही मिळवायचं आहे त्याबद्दल मला किती माहिती आहे? शिवरायांचे चारित्र्य सर्वोत्तम होते. तुम्ही स्वतःच्या मनालाच विचारा की आपले चारित्र्य कसे आहे. शिवरायांकडे उत्तम मित्र होते. आज आपल्याकडे चांगले मित्र आहेत का? आपण ज्यांना चांगले मित्र मानतोय ते खरंच चांगले मित्र आहेत का? शिवरायांनी आई वडील ह्यांकरता काय केलं हे वेगळे सांगण्याची खरंच गरज नाहीये. आपण आपल्या आई वडिलांकरता काय करतोय? आपल्या आई वडिलांची आपल्यासाठी काय स्वप्न आहेत, आपण ती पूर्ण करतोय का? शिवरायांनी पुत्र संभाजी घडवले. आपण काय करतोय? आपण कोणत्या प्रकारची पिढी घडवणार आहोत? नातेवाईकांसोबत शिवरायांचा चांगला संपर्क होता. आपल्या नातेवाईकांसोबत आपला चांगला संपर्क आहे का? स्वराज्य कार्यात निधी व्यवस्थापन योग्य होते. आपले स्वतःचे फायनान्शियल कसे आहेत? आपली आत्ताची आर्थिक परिस्थिती कशी आहे? स्वराज्य स्थापना व विस्तार शिवरायांनी सर्वात आदर्श राजा म्हणून केला. आपण सध्या जी काही नोकरी किंवा व्यवसाय करतोय त्या नोकरी किंवा व्यवसायामध्ये नंबर वन वर म्हणजेच क्रमांक एक वर आहोत का?
शिवराय फक्त स्वतःसाठी नाही तर स्वराज्यातील प्रत्येकासाठी जगले. आपण काय करतोय? आपण कुणासाठी जगतोय? स्वतःसाठी की समाजासाठी? हे सर्व प्रश्न स्वतःच्या मनाला विचारल्यानंतर तुम्हाला एक उत्तर मिळेल की खरंच आपण योग्य रस्त्यावर आहोत का? शिवराय हे आपल्याला फक्त प्रेरणा देत नाहीत तर यशस्वी होण्याचा मार्ग दाखवतात. पण खरंच शिवरायांना आदर्श मानून आपण यशाच्या मार्गावर चालण्यासाठी तयार आहोत का? शिवरायांचा फक्त इतिहासाचाच अभ्यास करायचा नाही तर शिवरायांकडून बऱ्याच गोष्टी आपल्याला स्वतःच्या आयुष्यामध्ये राबवायच्या आहेत. त्यांची प्रेरणा घ्यायची आहे, आपल्याला स्वतःचं स्वराज्य निर्माण करायचं आहे. शिवरायांच्या प्रेरणेने आपण स्वतःचं स्वराज्य निर्माण करू शकतो, स्वतः यशस्वी आणि श्रीमंत होऊ शकतो, इतरांना यशस्वी व श्रीमंत होण्यास मदत करू शकतो. आणि हे सर्व काही शक्य आहे शिवकार्यमध्ये. शिवकार्यमध्ये तुम्हाला काय मिळेल? तर सगळ्यात पहिल्यांदा शिवकार्य माझे आदर्श हा एक कोर्स आपण तयार केला आहे, ज्यामध्ये शिवरायांचा संक्षिप्त इतिहास असणार आहे. त्याचबरोबर शिवरायांच्या प्रेरणेतून स्वतःचं स्वराज्य निर्माण करायचं आहे. शिवराय माझे आदर्श ह्याच्या आधारितच आपण एक वर्कबुक देखील तयार केलेला आहे. बरं, शिवराय माझे आदर्श हा कोर्स व्हिडिओ रूपामध्ये आहे, ऑनलाईन असणार आहे, तुम्ही तुमच्या वेळेत कधीही करू शकणार आहात. त्यानंतर दुसरा कोर्स आहे ग्रोथ मास्टरी. यामध्ये यशाची काय मानसिकता असणार आहे, स्वराज्य मिळवायचं आहे, शिवरायांसारखं आपल्याला स्वतःचं स्वराज्य निर्माण करायचं आहे, मग मला कोणत्या प्रकारे स्वतःचं माइंडसेट ठेवलं पाहिजे हे आपण शिकणार आहोत. स्वतःची प्रोफाईल, स्वतःची ब्रँड आयडेंटिटी आपल्याला कोणत्या प्रकारे तयार करायची आहे. त्यानंतर लीड जनरेशन म्हणजे काय असतं, ह्या लीडला आपण कोणत्या प्रकारे कन्वर्ट करू शकतो, समोरून जर कोणत्याही प्रकारचे ऑब्जेक्शन्स आले तर ते कोणत्या प्रकारे आपल्याला हँडल करायचे आहेत, ह्या सर्वांचा फॉलोअप कोणत्या प्रकारे घ्यायचा आणि क्लोजिंग कशा प्रकारे करायचे आहे. आपल्याला जर आठवत असेल तर आपण म्हणतोय की आपल्याला स्वतःचं स्वराज्य निर्माण करायचं आहे, स्वतःला यशस्वी व्हायचं आहे, त्याचबरोबर स्वतःला श्रीमंत देखील व्हायचं आहे. त्यामुळे हे सगळे स्किल्स आपल्याला शिकायचे आहेत. हे सगळे स्किल्स जे आहेत ते आपण ऑनलाईन पद्धतीने शिकणार आहोत. आणि एकदा का हे दोन कोर्स केले त्यानंतर आपण इतरांना यशस्वी आणि श्रीमंत होण्याकरता मदत करायची आहे. आपण जे काही शिकतोय त्याबद्दलच इतरांना माहिती द्यायची आहे. आणि अशा प्रकारच्या व्यवसायाला साधारणतः ॲफिलिएट मार्केटिंग असं म्हणतात आणि ह्या ॲफिलिएट मार्केटतून उत्पन्न देखील मिळतं. बरं, मला पैसे कसे मिळतील? तर ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय हे पहिल्यांदा समजून घेऊयात. आपण जे काही शिकणार आहोत ते इतरांना शिकवायचं आहे. आपण जे काही कोर्स करतोय ते त्या कोर्स आपण इतरांना शिकवणार आहोत किंवा त्या कोर्सबद्दलची माहिती आपण इतरांना देणार आहोत. आपले जे काही अनुभव आहेत त्याचा फायदा घेऊन इतरांना मार्गदर्शन करायचं आहे. स्वतः यशस्वी श्रीमंत बनत असताना इतरांना यशस्वी आणि श्रीमंत बनण्यासाठी मदत करायची आहे.
बरं, हे सगळं का प्रभावी आहे? कारण आपण इतरांना प्रेरणा देत आहोत. शिवरायांच्या इतिहासाबरोबरच शिवरायांकडून बऱ्याचशा गोष्टी शिकता येण्यासारख्या आहेत. त्यात प्रत्येक गोष्टीत आपल्याला प्रेरणा घ्यायची आहे, त्यातनं यशस्वी व्हायचं आहे आपल्याला. हे सर्व करत असताना आपण स्वतः आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी देखील होणार आहोत. ह्या सर्वांमध्ये कोण सहभागी होऊ शकतो? तर ज्याच्याकडे मोबाईल आहे, इंटरनेट आहे. आजकाल सगळ्यांकडेच मोबाईल आणि इंटरनेट आहे. ज्यांना शिकायचं आहे आणि इतरांना शिकवून कमवायचं आहे, त्याचबरोबर स्वतःला यशस्वी व्हायचं आहे, हे मनात जरी असेल अशा प्रत्येक व्यक्तीला ह्यात सहभाग घेता येईल. या सर्वांमध्ये वय, शिक्षण, व्यवसाय अशी कोणतीही अट नाहीये. यासाठी किती वेळ द्यावा लागेल? तर तुम्ही दिवसाचा एक तास, अर्धा तास, पंधरा मिनिटं एवढे जरी देऊ शकलेत तरी देखील पुरेसं होऊ शकेल. हे सर्व काही सर्वांसाठी खुलं आहे. हे सर्व करत असताना सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो की ह्या सगळ्यासाठी पैसे लागतील का? मला काही पैसे भरावे लागतील का? मला काही गुंतवणूक करावी लागेल का? तर सर्वात प्रथम तुम्हाला जर फक्त गड किल्ल्यांवर यायचं असेल, आम्ही करत असलेले कार्य बघायचं असेल, एकमेकांना प्रेरणा द्यायची असेल, तर त्यासाठी कोणत्याही प्रकारचे पैसे लागणार नाहीत. परंतु हे सगळ्याचा तुम्ही व्यवसाय म्हणून विचार करत असाल, तुम्हाला स्वतःला आर्थिक स्वातंत्र्य हवं असेल तर तुम्हाला सदस्य व्हावं लागेल आणि त्यासाठी पैसे भरावे लागतील. बरं, सदस्य झाल्यानंतर काय होणार आहे ते आपण पाहूयात. आपल्याकडे तीन वेगवेगळ्या प्रकारचे मेंबर्स आहेत. सर्वात प्रथम सिल्वर मेंबर, ज्यात तुम्हाला फक्त एक रुपया भरायचा आहे. तुम्ही आमच्यासोबत गड किल्ल्यांवर भेट देऊ शकता. ह्या भेटीमध्ये काय होणार आहे तर एकमेकांना प्रेरणा देणार आहोत आपण, बऱ्याचशा शिवरायांच्या गोष्टी समजून घेणार आहोत. ह्या सिल्वर मेंबरमध्ये तुम्हाला कमवण्याची संधी नाही आहे. दुसरा आहे गोल्ड मेंबर, ज्याची किंमत आहे चौदाशे नव्याण्णव रुपये, ज्यामध्ये तुम्ही गड किल्ल्यांवर भेट देऊ शकता. आमच्याकडून तुम्हाला एक विशेष मार्गदर्शन देखील मिळेल. त्याचबरोबर शिवराय माझे आदर्श हा कोर्स देखील तुम्ही करू शकाल. त्याचबरोबर तुम्हाला कमवण्याची संधी देखील मिळणार आहे. तुम्ही जे काही शिकणार आहात ते इतरांना शिकवण्यासाठी तुम्ही मार्गदर्शन करत असताना जर तुम्ही जर इतरांना गोल्ड मेंबर बनवलात तर तुम्हाला प्रत्येक व्यक्तीमागे पाचशे रुपये मिळणार आहेत. त्यानंतर प्लॅटिनम मेंबर आहे, त्याची किंमत आहे एकोणीसशे नव्याण्णव रुपये. ह्यामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे तर शिवराय माझे आदर्श हा कोर्स मिळणार आहे. त्याचबरोबर शिवराय माझे आदर्श हे प्रिंटेड वर्कबुक देखील मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला काय हवंय ते तुम्ही कोणत्या प्रकारे मिळवू शकणार आहात आणि त्यासाठी तुम्ही दररोज काय केलं पाहिजे ह्याचं पूर्ण रोडमॅपच असेल.
त्यानंतर तुम्हाला ग्रोथ मास्टरी हा कोर्स देखील मिळणार आहे. जास्तीत जास्त अर्निंग कोणत्या प्रकारे करता येईल हे सर्व तुम्ही ग्रोथ मास्टरी या कोर्समध्ये शिकू शकाल. त्याचबरोबर मार्केटिंग करता तुम्हाला कार्ड्स देखील दिले जातील, ज्याचा तुम्ही वापर करून इतरांना शिवकार्याबद्दल माहिती देऊ शकता, ह्यात सहभागी करून घेऊ शकता. यामध्ये कमवण्याची संधी आहे. प्रत्येक रेफरल मागे जर तुम्ही एका व्यक्तीला इथे सदस्य बनण्यासाठी किंवा शिवकार्यामध्ये येण्यासाठी मार्गदर्शन केलं तर तुम्हाला एका व्यक्तीमागे हजार रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर गडकिल्ल्यांवर तुम्ही आमच्यासोबत येऊन भेटू शकता, जिथे तुम्हाला विशेष मार्गदर्शन देखील दिलं जाईल. आपण पुढे भविष्यात विविध प्रकारच्या प्रेरणादायी कार्यशाळांचं नियोजन करत आहोत. या सर्व कार्यशाळांना तुम्ही उपस्थित राहू शकता. खूप चांगल्या प्रकारे काम करणाऱ्या सदस्यांना आपण विविध प्रकारची बक्षिसे देखील ठेवलेली आहेत. त्याचबरोबर देश विदेशाच्या सहली देखील आपण करणार आहोत. शिवकार्य फक्त महाराष्ट्र किंवा भारतापुरतं मर्यादित न ठेवता विदेशांमध्ये देखील शिवकार्य पोहोचावं यासाठी आपण विविध प्रकारच्या इव्हेंट्स तिथे प्लॅन आउट करत आहोत. हे सर्व समजून घेतल्यानंतर निवड आपली आहे. तुम्हाला ठरवायचंय, तुम्हाला यशस्वी आणि श्रीमंत व्हायचंय की कारणं द्यायची आहेत. मनापासून एकदा ठरवून घ्या की मला खरंच यशस्वी आणि श्रीमंत व्हायचंय. एक पाऊल पुढे टाका. आम्ही सर्वजण तुमच्यासोबत आहोत आणि आपण सगळ्यांनी मिळून शिवकार्य करायचं आहे. सदस्य होण्याकरता तुम्हाला ज्यांनी ही व्हिडिओची लिंक पाठवली आहे त्यांच्याशी संपर्क करा आणि तुम्ही कोणत्या प्रकारे शिवकार्यामध्ये सहभागी होऊ शकता याबद्दल विचारणा करा. आपले खूप सारे धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.